माझं नाव दादासाहेब बाळासाहेब पिंगळे, राहणार सोमेश्वर, वाघळवाडी. एक वर्ष झाले मशीन घेऊन धंदा चालू करून. आपल्याला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय आपल्याला करायचा होता. व्यवसाय आत्तापासून आपण गेल्या वर्षीपासून हे केला, कारण आपल्याला जोडधंदा म्हणजे शेतीला जोडधंदा, घरचाच ऊस असल्यामुळे आपला जोडधंद्यासाठी म्हणलं काहीतरी business चालू करावा म्हणून हा आपला business चालू केला आपण.
बरं, आता मला सांगा, जुन्या प्रकारचे रसवंती असतात, तर मग तसं न टाकता हे टाकण्याचं काय कारण?
नाही नाही जुन्या प्रकारच्या भरपूर भीती आहे हात जाण्याचे काय बी भरपूर म्हणजे, आणि ह्याच्यामध्ये काहीच भीती नाही. बर्फ बी म्हणजे असं फोडायला लागत नाही, म्हणजे जेणेकरून सर्व चिल होऊन येते ना. आणि पहिले मशीन म्हणजे भरपूर हात जाण्याची भीती, सर्वच काय भीती, त्याच्यामुळं हे मशीन आम्ही चॉईस केले. एक नंबर उत्तम, सगळ्यात चांगलं असल्यामुळे हे आम्ही मशीन चॉईस केले. कस्टमरला हे मशीन प्युअर रस मिळतोय ना, त्यात बर्फ नाही. दुसऱ्या मशीनमध्ये निम्मा बर्फ निम्मा रस असतो, ह्यात म्हणजे प्युअर ओरिजिनल रस निघतोय, त्याच्यामुळे ग्राहकांचा ह्याच्याकडे भरपूर कल आहे. लोक हेच रस प्यायला मागतात जास्त करून, त्याच्यामुळं हाच जास्त लोकांना आवडतो ह्या रसवंतीचा. ह्याच्याबद्दल भीती विशेष नाही, म्हणजे गेले की आपण कोणी बी चालू शकते, लहान मुलं सुद्धा बी गावचं ऊस घालून काहीच म्हणजे भीती ही विशेष नाही. सर्वसाधारण म्हणजे असं थोडी सुद्धा शंका नाही, जेणेकरून भीती कोणी सुद्धा चालू शकतो, छोटा मुलगा सुद्धा, लेडीज, वयस्कर, भीती ही विषय नाही. लोकांनी ह्याच्याकडे जास्त कल द्यावा, कारण त्याला हात जाण्याचं ह्याचे भरपूर भीती आहेत आणि घटना बहुत म्हणजे भरपूर होऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे कसं आहे, ही भीतीच नाही मनात, कुठली शंकाच नाही हे मशीनला.
बरं, आता एक वर्ष झालं तुम्हाला वापरून, क्वालिटीबद्दल काय वाटतंय?
एक वर्ष
काही मेंटेनन्स इश्यू आला का? आला तर कंपनीचे फोन उचलतात का, ते सांगा.
नाही नाही मेन म्हणजे वर्ष झाले काय असं मेंटेनन्स बी नाही जास्त, फोन सारखा चालू असतो, कंपनीचा फोन येतो, काय अडचण असली तरी सारखा चालू असतो, त्यामुळे काय नाही, काहीच प्रॉब्लेम काय विषय नाही आपल्या. मार्केटमध्ये भरपूर मशीनी आलेले आहेत, पण त्याची गॅरंटी नाही. ही गारवा म्हणजे भरपूर वर्षापासून आम्हाला गॅरंटी बाज म्हणजे गारवाच मशीन एक नंबर आहे. दुसऱ्या भरपूर आलेत ते कमी ह्याच्यात मिळतील आपल्याला. हिची किंमत जी असेल पण हिची गॅरंटी आहे आपल्याला पाच दहा वर्ष हिला काहीच होऊ शकत नाही.
दुसऱ्या मशीनीची काहीच गॅरंटी नाही, नुसती ती मस आपल्याला पन्नास हजारांनी स्वस्त भेटतील, पण त्या मशीनीचं वर्ष दोन वर्ष लय झाले, लई मेंटेनन्स निघणार, काय बी निघणार, बाद झाले. पण ही जर असं जेणेकरून गारवा गॅरंटी पाहिजे म्हणून आम्ही हीच मशीन आम्हाला घेतली, म्हणजे गॅरंटी. आणि हे आपलं मशीन आपलं निरा बारामती रोड सोमेश्वर पासून अर्धा किलोमीटर वागळवाडी येथे हे आपले रसवंती दी आईस्क्रीम पार्लर म्हणून इथे आहे. जरी कुणाला रसवंतीचा स्वाद घ्यायचा असला तरी इथं तुम्ही येऊ शकता बिंदास, एक नंबर क्वालिटी मिळेल.